Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही.
भाजप आमदार Gopichand padalkar पुन्हा एकदा चर्चेत आलेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटलांवर पडळकरांनी पातळी सोडून टीका केली आहे. सांगलीत बोलताना जयंत पाटलांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. इतकंच नाही तर जयंत पाटलांचे वडील राजाराम बापू पाटलांचंही नाव पडळकरांनी घेतलं. त्यामुळं आता या त्यांच्या नव्या विधानावरून राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. कारण यावरूनच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी पडळकरांची भाषा भाजपला मान्य आहे का असा सवाल देखील केला आहे.
हा जयंत पाटील आपली दहीहंडीचा कार्यक्रम झाला. बघा हा किती खालच्या लेवलचा माणूस आहे. दहीहंडीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर ह्यानं इकडे फोन केले जतला, माणसं पाठवली. कशासाठी? गोपीचंद पडळकरनं कुठल्या व्यापाऱ्याकडून वर्गणी घेतली का, त्यामधला एखादा व्यापारी घ्या आणि त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करा. अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्या ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझा कार्यक्रम बघताना. जत बदलतंय तर बदनाम करा, गोपीचंद पडळकरला बदनाम करा. मागच्या 15 दिवसात दौरा काढला विशाल पाटील, जयंत पाटील, विश्वजित कदम आणि त्यांनी सगळ्यांनी आरोप काय केला, गोपीचंद पडळकरनं सगळी कामं आटपाडीच्या कॉन्ट्रॅक्टरना दिली. केला का नाही? तुम्ही ऐकला का नाही? आता मी ज्यांच्या ज्यांच्या गावात कामं करायला आलो उद्घाटनाला, आटपाडीचा कोण कॉन्ट्रॅक्टर आहे?
संदर्भात आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्याबद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्याबद्दल काही झालं तर शिंदेसाहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाही आहे, कारण मी आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढं आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये आणि संविधानाने आणि घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये <coughs> सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील त्याबद्दलचाच प्रयत्न हा सर्वांनी करायचा असतो.
हे काय काय भाषा आहे? राजाराम बापू पाटलांसारख्या ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ सहकार महर्षी, आणि जे आता नाहीत, आपल्यात नाही आहेत ते, त्यांच्या मातृश्रीही आपल्यात नाही आहेत, आणि जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. अशी भाषा वापरणं हे म्हणजे हे माझा प्रश्न बीजेपीला आहे की नेतृत्वाचा जोपर्यंत आशीर्वाद नाही तोपर्यंत हिंमतच होणार नाही असं काही बोलायची. नेतृत्व काय काय नेमकं काय करणार याच्या बाबतीत? महाराष्ट्राची राजकारणाची पातळी कुठल्या कुठल्या स्तरावर घेऊन चाललो आहोत आपण? ही भाषा झाली एखाद्या आईबद्दल बोलायची? तुमची आई आहे काय आणि माझी आई काय? आई आई असते हो शेवटी. काय भाषा आहे? महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्याने.
पण वारंवार अशा प्रकारे वक्तव्य.
का पण हे जोपर्यंत नेतृत्वाचा पाठिंबा नाही तोपर्यंत हे असले कार्यकर्ते बोलतच नाही. आम्हाला माहिती आहे, आम्ही असं चुकून जरी बोललो तर पवार साहेबांचा तिसऱ्या मिनिटाला फोन येईल की माजला का रे तू. ही भीती काय आमच्या मनात आहे, त्यामुळे शब्दांना लगाम घालणं ही आमच्या सवयीत आहे. मुदली कोणाची आई बहिणीचा उद्धार होईल महाराष्ट्रामध्ये तेच करू शकतात काय? आम्ही नाही करू शकत. म्हणून मी आधीच बोललो ना, या गावच्या बाबळी त्याच गावची बोरी त्याच गावच्या बाबळी. बोलता तुम्हाला येतं तर बोलता आम्हालाही येतं. तुमच्याच जिभेला हाड नाही असं नाही तर आमच्याही जिभेला हाड नाही. आम्हाला एक भीती आहे, शरद पवार ह्या नावाची भीती आहे की नाही साहेब ओरडतील. ही भीतीच राहिलेली नाही म्हटल्यावरती मग काय? हे खरं तर भाजपच्या नेतृत्वापुढचं आव्हान आहे की महाराष्ट्रात नाव तुमचं खराब होत आहे.